दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
खरीप आणि रब्बी सीझनमधील शेतकऱ्यांचा थकीत प्रलंबित पीक विम्याचा हप्ता, त्याचबरोबर एक रकमी ऊसाची FRP देण्याच्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयाचा झालेला आदेश आणि महायुती सरकारनं कर्जमुक्ती करण्याचं आश्वासन देऊन सुद्धा ते आश्वासन न पाळणं या विषयावर पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी येत्या 21 एप्रिलला टाकळी मिया, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी सायंकाळी 6 वाजता प्रचंड मोठा शेतकरी मेळावा बोलवलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. तेव्हा अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की या सरकारनं आपल्याला आश्वासन देऊन सुद्धा कर्जातून मुक्त केलेलं नाही, त्यामुळे अनेक शेतकरी आज थकबाकीदार झाले आहेत, त्यांना बँका दारात उभा करत नाही. FRPचा हायकोर्टाचा निकाल होऊन सुद्धा अनेक साखर कारखान्यांनी FRP व्याजासकट द्यायला पाहिजे होती, परंतु ती दिलेली नाही. विमा कंपन्या या सरकारनं लाडावून ठेवलेल्या आहेत. त्यांच्या या विमा कंपन्यांनी रब्बीचा आणि खरीपाचा विमा सुद्धा शेतकऱ्यांना दिलेला नाही. या संदर्भामध्ये मोठं आंदोलन होणं गरजेचं आहे आणि म्हणून मोठ्या शेतकऱ्यांनी या परिषदेला यावं असं मी निमंत्रण देतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.